थोडाफार पाऊस झालेला आहे, मी अर्ध्यावरती आणून ठेवली, तर इथून ह्या साईडने नेता येईल वरती. बघू वरती गेल्यावरती भेटू, कारण की इथं वरतून नेणं टास्क आहे, कारण की गाडी स्पिन होते, चाक पुढं जात नाही, चिखल झालेलं आहे ना, त्यामुळं. Let's go. May be जिथं नाश्त्याला थांबल तिथं आपण भेटूया परत. ओ my God, इकडून तर नाही जाता येणार, इधर से ते फस जाएगा. हे मल्ल्याची इथे गुतली होती. अय माझी गुत्ती वाटते इथं. चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे, चिखल आहे. Traction control. मल्ल्या गुतली आई का गुतली गुतली, वाटलंच होतं मला गुतन. आई जिमला का फुकट जातो का आम्ही? हा आली आली वरती, आली आली वरती दम. म्हणजे आम्ही जिमला फुकट जातो, फक्त वजन नाही कमी करत, स्टॅमिना वाढलं, स्टॅमिना. ॲडव्हेंचर चालू होतं रे, गुतली होती, ओढून काढली बेल्टला धरून.